देवळाली कॅम्प येथील रेस्ट कॅम्प रोडवर तयार झालेल्या खड्ड्यांमुळे ये जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने येथील रेस्ट कॅम्प रोडवरील नाका नंबर दोन परिसरात भगूर कॅम्प रस्ता त्रस्त नागरिक संघटनेच्या वतीनं जनआंदोलन करण्यात आलं. रस्ता रोको भीक मागून आणि खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. अनेक वर्ष मागणी करूनही हा रस्ता तयार होत नसल्यानं सार्वजनिक बांधकाम खाते आणि लोकप्रतिनिधींविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. मागील अनेक वर्षांपासून भगूर देवळाली कॅम्प दरम्यान असलेल्या रेस्ट कॅम्प रोडवर हा वारंवार रस्ता दुरुस्त करूनही पुन्हा या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी आमदार सरोज अहिरे यांच्या वतीने तीन दिवसांपूर्वी देवळाली भगूरमधील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आलं. रस्ता काँक्रिटीकरणासाठी कुठलीही वर्क ऑर्डर नसल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. रविवार दिनांक अकरा रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास भगूर देवळाली कॅम्प परिसरातील नागरिकांनी एकत्र येत काँक्रिटीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर दाखवा, रस्ता बारा मीटर आणि उच्च प्रतीचा करावा, कामाच्या पूर्ततेची तारीख जाहीर करावी, पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, संबंधित कंत्राटदाराला जनतेसमोर आणावं, नियंत्रण करण्यासाठी स्थानिक समिती नेमावी यासह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी आंदोलन करणाऱ्यांपैकी तिघांनी खड्ड्यात उतरत अंगावर चिखलाचे पाणी ओतून घेत जनतेची दिशाभूल करणाऱ्या आमदार आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचा निषेध व्यक्त केला.
ऐका ना, ऐका ना, ते पोलिसांचं काम आहे. तुम्ही आंदोलन करता, त्यांच्या संग डोकं लावू नका. पोलीस बघतील. कृपया करून विनंती आहे, सगळे आपल्या ड्युटी सगळ्यांना सगळ्यांचा हाल होता कामा नये याची काळजी करा. पोलीस बघतील ते.
खाली डोक्यावर पाय, कमिशन वाल्यांचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय, कमिशन वाल्यांचं करायचं काय? खाली डोक्यावर पाय.
सगळ्या लोकांनी साईडला सरा.
धिक्कार असो.
चला तिकडे चला.
कमिशन वाल्यांचं करायचं काय?
यावेळी आंदोलनात वैभव पाळदे, मोहनीश दोंदे, रोहित कासार, काकासाहेब देशमुख यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, मनसेचे उपतालुका प्रमुख कैलास भोर, प्रमोद लासुरे, साहेबराव चौधरी, नितीन काळे, श्याम देशमुख, विक्रम सोनवणे, मंगेश करंजकर, गोकुळ जाधव, संभाजी देशमुख, प्रकाश गायकर, दीपक बलकवडे, चंद्रकांत कासार, भाऊसाहेब गायकवाड, मनोज कुवर, प्रमोद मोजाड, योगेश करंजकर यांच्यासह भगूर आणि देवळाली कॅम्प येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे भारत माता की! स्वातंत्र्यवीर सावरकरांचा. गाड्या अडवा, गाड्या. तिकडनं गाड्या जात आहे.
भगूर पुत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पैसे कमिशन टाका, कमिशन
संबंधित हॅलो, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क झाला आहे. त्याला इथं बोलवायशिवाय आपला सर्व रस्ता बंद करायचा आहे. तिकडचा पण, इकडचा रस्ता, इकडची सगळी अशी थांबणार नाहीये.
टाका कमिशन टाका.
टक्केवाऱ्यांना बुक्का दिल्याशिवाय थांबायचं नाही. जरा या लोकप्रतिनिधींचं करायचं काय?
Uttar Maharashtra News Network साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.